महिलांच्या आर्थिक स्वावलंबनावर भर – राजशेखर शिंदे. सक्षम समाजासाठी महिलांनी आत्मनिर्भर व्हावे, असे प्रतिपादन जिल्हा उद्योग केंद्राचे प्रकल्प अधिकारी राजशेखर शिंदे यांनी केले. महिलांनी करिअर घडवताना स्पष्ट ध्येय आणि दिशा निश्चित करून सकारात्मक दृष्टिकोन ठेवत आपली कौशल्ये विकसित करावीत, असे त्यांनी सांगितले. शिंदे युवतींसाठी उद्योगाच्या संधी या विषयावर बोलत होते. हा कार्यक्रम देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्था महिला शाखा आणि ल. गो. काकडे एज्युकेशनल फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीने सरस्वती चौक येथील सेवा सदन प्रशालेत आयोजित युवती प्रबोधन शिबिरात पार पडला. उद्घाटन आणि मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमाचे उद्घाटन रोपाला पाणी घालून करण्यात आले. व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, उपाध्यक्ष दत्तात्रय आराधे, काकडे फाउंडेशनच्या अलका काकडे उपस्थित होत्या. अध्यक्षस्थानी महिला शाखेच्या अध्यक्षा कुमारी हेमा चिंचोळकर होत्या. स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर नभा काकडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य शुभदा कुलकर्णी यांनी केले. आभार प्रदर्शन क्षितिजा गाताडे यांनी मानले. प्रशिक्षण व बौद्धिक सत्रे. या शिबिरात विविध तज्ज्ञांनी महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन केले. मानसिक आरोग्य व बौद्धिक विकास. अलका काकडे आणि मानसी कुलकर्णी यांनी बौद्धिक गेम्सद्वारे युवतींना मानसिक आरोग्याचे ज्ञान दिले. वाचन संस्कृती. डॉक्टर श्रुती वडगबाळकर यांनी वाचन संस्कृती विकसित करण्याचे महत्त्व विशद केले. हस्तकला प्रशिक्षण. क्षितिजा गाताडे यांनी कागदी फुले आणि हार तयार करण्याचे प्रशिक्षण दिले. महिलाविषयक कायदे. ॲडव्होकेट मंगला जोशी चिंचोळकर यांनी महिलांना त्यांच्या हक्क व कायद्यांविषयी माहिती दिली. या शिबिराचा सुमारे 70 युवती व 20 महिलांनी लाभ घेतला. प्रमुख उपस्थिती. कार्यक्रमास ल. गो. काकडे एज्युकेशनल फाउंडेशनचे संचालक ॲडव्होकेट अनिल काकडे, देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संस्थेचे उपाध्यक्ष विजय कुलकर्णी, कोषाध्यक्ष सतीश पाटील, युवक शाखेचे अध्यक्ष सुशांत कुलकर्णी, वासंती येळेगावकर, विदुला कुलकर्णी, संगीता कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते.